नमस्ते. संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहिती सं संकलित केलेली माहिती जी आहे, म्हणजे संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही विविध माध्यमांद्वारा जी काही माहिती संकलित करत असतात तर त्या माहितीला प्रक्रिया करावी लागते. तर प्रक्रियेचे नेमके कोणकोणते टप्पे असतात याबाबत आपण मागील भागामध्ये सविस्तर माहितीही बघितली होती. आजच्या भागात आपण संकलित केलेली जी काही माहिती जी आहे त्या माहितीचं संपादन कशा पद्धतीने करायचं आहे त्यावर आज आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. मित्रांनो, संकलित माहितीचे संपादन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हेही आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं असतं. आता तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांद्वारा किंवा साधनांद्वारा, तंत्रांद्वारा संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी माहिती संकलित करत असतात ती सगळी माहिती जी अशी आहे की ती गुणात्मक किंवा संख्यात्मक स्वरूपाची जरीसुद्धा असली तरीसुद्धा माहितीचं संपादन करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता का करायचं असतं की जी काही तुम्ही माहिती संकलित केलेली आहे त्यामध्ये काही त्रुटी असण्याची शक्यता आहे, काही चूक असण्याची शक्यता आहे. मग ती चूक शोधणं आणि त्याची सुधारणा करणं याच्यासाठी जी काही तुम्ही प्रक्रिया करत असता त्या प्रक्रियेला आपण संपादन असं म्हणत असतो. कारण शेवटी काय आहे की तुम्ही जी काही प्रश्नावली तयार केलेली असेल किंवा मुलाखत सूची तयार केलेली असेल किंवा ऑब्झर्वेशन असेल किंवा अजून इतर माध्यमांद्वारा जी तुम्ही माहिती जमा केलेली असेल ती जमा करत असताना संशोधकाकडनं बऱ्याच वेळेला काही गोष्टी राहून जात असतात किंवा ज्याला जे नेमकं संकलित करायचं असतं ती बाबसुद्धा बऱ्याच वेळ राहून जाते किंवा बऱ्याच वेळेला असंही होत असतं की आपल्याला अपेक्षित नसतं परंतु तो सुद्धा मुद्दा नाहकच तिथे टाकला जातो आणि त्यावरही आधारित माहिती जमा केली जाते की जी आपल्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून फारशी महत्त्वाची नसते. म्हणजे अशा काही त्रुटी संशोधकाकडनं राहून जात असतात. मग या त्रुटींची दुरुस्ती करणं सुद्धा गरजेचं आहे. जर का त्या त्रुटी तुम्हाला दुरुस्त करता आल्या तर मात्र निश्चितच तुम्हाला माहितीचं विश्लेषण करणं अतिशय सोपं जात असतं. म्हणून माहितीचं संपादन करण्याची प्रक्रिया खूप काही अवघड नाही आहे. तर ज्या काही त्रुटी म्हणजे आपल्याला बघा, आपण ज्या उत्तरदाता म्हण जो असतो म्हणजे समोरचा जो काही तुमचा न्यादर्श असतो किंवा त्याला आपण सॅम्पल म्हणत असतो, तर याच्याकडनं जी माहिती जमा केलेली असते तर ती माहिती बऱ्याच वेळेला आपल्याला तपासून बघावी लागते, कारण त्यांनी ती योग्य पद्धतीने दिली की नाही याचाही आपल्याला अंदाज घ्यावा लागतो आणि ती चुका झालेल्या असतील, काही त्रुटी राहून गेलेल्या असतील तर त्या सुधारण्यासाठी आपल्याला हे माहितीचं संपादन करावं लागत असतं. शिवाय आपण जो काही विषय निवडलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने अतिशय सुसंगत अशी माहिती जी आहे ती त्याला जोडण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या माहितीमध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून शक्य तितकं आपल्याला अचूक माहिती जी आहे ती काय करायची असते, एकत्रित करायची असते किंवा ती त्या, त्या माहितीचं आपल्याला बा भावी काळामध्ये विश्लेषण करायचं असतं. आणि म्हणून आपण जे काही तथ्य निवडलेलं आहे त्या तथ्याशी सुसंगत अशी माहिती आपल्याला करता येणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण माहितीचं संपादन हे करत असतो. बऱ्याच वेळेला असंही होत असतं की ज्या न्यायदर्शाकडनं म्हणजे उत्तरदात्याकडून तुम्ही माहिती संकलित केलेली आहे तर बऱ्याच वेळेला काय होत असतं की तो उत्तरदाता किंवा तो सॅम्पल जो असतो किंवा त्याला आपण नमुना किंवा न्यादर्श म्हणत असतो, तर काही कारणांनी म्हणा शेवटी ती पण व्यक्ती आहे तर त्याच्या हातून पण चुका होण्याची शक्यता आहे. मग अनपेक्षित असेल किंवा बऱ्याच वेळेला हेतुपुरस्सर पण असण्याची शक्यता आहे. तर त्यांच्याकडून काही चुका होतात तर त्या चुका कोणकोणत्या असतात की आपण जे काही प्रश्न दिलेले असतात किंवा जी माहिती आपल्याला विषय संशोधनाच्या दृष्टिकोनातून संकलित करायची असते तर त्या प्रश्नाचं उत्तरच लिहायचं नाही असंही बऱ्याच वेळेला होत असतं किंवा मे बी ते नजर चुकीने सुद्धा राहून जाण्याची शक्यता असते. दोन्ही शक्यता आहे, एक तर हेतुपुरस्सरपणे ते सोडून देतात किंवा नजर चुकीने एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहून जात असतं. बऱ्याच वेळेला प्रश्नांची अपूर्ण उत्तरं दिली जातात, कारण शेवटी न्यायदर्शालाही बऱ्याच वेळेला भीती असते की मी दिलेली माहिती जर कुठे प्रदर्शित झाली आणि जर माझं नाव कुठे आलं तर मला काही धोका होईल का, असं त्याच्या मनात शंका येणं साहजिक आहे. आणि म्हणून तिथे माहिती अपूर्ण देण्याची सुद्धा शक्यता असते किंवा हेतुपुरस्सरपणे सुद्धा अपूर्ण माहिती तिथे दिली जाऊ शकते. त्याच पद्धतीने माहिती जिथे लिहायची असते तर त्या ठिकाणी रिकामी जागा सोडली जाते किंवा बऱ्याच वेळेला असं होत असतं की तुम्ही जर तिथे रेषा वगैरे दिलेल्या असतील तर तो भाग वेगळा असतो, परंतु जर तुम्ही तिथे अशा पद्धतीची काही माहिती लिहिण्यासाठी जर जागा सोडलेली नसेल तर किंवा ती माहिती जागा सोडलेली जरी असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी उत्तर न लिहिता पुढचे कुठले तरी उत्तर लिहिणं किंवा बऱ्याच वेळेला पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर असतं ते नाहकच दुसऱ्या प्रश्नाच्या अंतर्गत देणं असंही उत्तरदाता काय करत असतो, करण्याची शक्यता आहे. मग हे नजर चुकीने असेल किंवा एखा आपल्याला माहितीच परिपूर्ण द्यायची नसेल असा पण काही हेतू जर असेल तर मात्र अशा प्रकारच्या त्रुटी ज्या आहेत ह्या आपल्या माहिती संकलनामध्ये असण्याची शक्यता आहे. कारण आपण ह्या प्रश्नावली ज्यात भरून घेत असतो किंवा मुलाखत सूची जी तुम्ही क-, घेत असतात तर त्या अनुषंगाने असे जे काही त्रुटी असतील किंवा अपूर्ण सोडलेले असतील किंवा पूर्णपणे लिहिलेलं नसेल किंवा त्या ठिकाणी श-, रिकामी जागा सोडलेली असेल, असं जर काही असेल तर आपण ती प्रश्नावली असेल किंवा ते, ते जे काही साधन असेल ते आपण काय करत असतो, बाद करत असतो. कारण आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे आणि तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही वेगवेगळ्या पैलूंवर आधारित प्रश्न दिलेले असतात आणि त्याचं संपूर्ण उत्तर तुम्हाला मिळणं गरजेचं असतं. परंतु अनावधानाने म्हणा किंवा उत्तरदात्याच्या नजर चुकीने म्हणा, ह्या काही बाबी ज्या आहेत त्या काय होत असतात, राहून जात असतात. त्याच्यामुळे आपल्याला माहिती संपादन करणं अतिशय गरजेचं आहे. अशा रीतीने मित्रांनो, संशोधनाच्या दृष्टिकोनातून संकलित केलेली जी माहिती आहे त्या माहितीचं संपादन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण संपादन केल्यामुळे त्रुटी ज्या आहेत त्या दूर करता येतात किंवा माहितीमध्ये सुधारणा आपल्याला करता येते आणि अचूक माहिती जी आहे ती आपल्याला विश्लेषणासाठी पुढे नेता येत असते. आता पुढील भागात आपण माहितीचं वर्गीकरण हा जो काही टप्पा आहे ते कसं करायचं आहे, कारण शेवटी काय आहे की माहितीला एकदा तुम्ही संपादन केलं की त्याचं वर्गीकरण करायचं असतं. मग वर्गीकरण नेमकं कसं करायचं आहे ते आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.